sharad pawar माझ्यासाठी साहेब आहेत, मी त्यांचा खूप आदर करतो किंवा सुप्रिया सुळेंचा प्रचार करायला आवडेल असं म्हटलंय युगेंद्र पवार यांनी. पवार हे नाव ऐकलं पण युगेंद्र पवार कोण असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. एक व्यावसायिकच नाही तर समाजकार्य करणारे असे युगेंद्र पवार हे पवार कुटुंबाशी संबंधित आहेत. त्यांनी अशी वक्तव्य केली आहेत, त्यामुळे त्यांची आता चर्चा सुरू झालेली आहे. या व्हिडिओत आपण युगेंद्र पवार यांच्याविषयी सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय Bakhar live. पवार कुटुंबात दुफळी निर्माण झाली आहे. अजित पवारांच्या भूमिकेनंतर पवार कुटुंबातले सदस्यही संभ्रमात आहेत. एकीकडे अजित पवारांचं कुटुंब तर दुसरीकडे शरद पवार यांचं. पण या व्यतिरिक्तही कुटुंबातले असे सदस्य आहेत जे राजकारणापासून दूर पण समाजकार्यात कार्यरत आहेत. रोहित पवार राजकारणात येण्याआधी एक बिझनेसमन होते, नंतर राजकारणात तर सक्रिय झालेच, पण आता आमदारही आहेत. आता आणखी एक नाव पुढे आलंय ते म्हणजे युगेंद्र पवार यांचं. आता कोण आहेत युगेंद्र पवार? युगेंद्र पवार हे श्रीनिवास पवार यांचे चिरंजीव आहेत, तर ajit pawar यांचे सख्खे पुतणे. युगेंद्र पवार लवकरच राजकारणात येणार असल्याचे संकेत मिळत आहेत. सध्या तरी ते राजकारणात नाहीयेत, पण त्यांनी केलेल्या वक्तव्यांमुळे ते चर्चेत आलेले आहेत. सुप्रिया सुळे यांचा प्रचार करायला आनंद होईल असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे त्यांचा कल कोणाकडे आहे हे स्पष्ट झालेलं आहे. बारामतीतल्या एका कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांनी संवाद साधला. त्यावेळी ते काय म्हणाले? आधी मी मुंबईला होतो, नंतर पुण्यामध्ये आलो. पुण्यात माझं शिक्षण झालं. पुढच्या शिक्षणासाठी युरोपात आणि अमेरिकेला गेलो. जवळपास सात ते आठ वर्ष मी त्या ठिकाणी होतो. त्यामुळे अनेकांना वाटलं की मी आता परत येणार नाहीये, पण मी आता इथं आलेलो आहे. इथं आल्याच्या नंतर व्यवसाय सांभाळतो आहे. शरयू हा तो ग्रुप आहे. याशिवाय साहेबांनी म्हणजेच शरद पवार यांनी विद्या प्रतिष्ठानवर माझी निवड केलेली आहे. आठवड्याच्या मीटिंगला त्या ठिकाणी हजर राहावं लागतं आणि त्या निमित्तानं मी तिथे आलेलो. स्वतःविषयी त्यांनी थोडक्यात तर सांगितलेलं आहेच आहे, पण राजकारणाबद्दल बोलले आणि आता त्यांच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. थेट शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांच्याविषयी ते बोललेत. ते म्हणतात, सुप्रिया सुळे यांचा प्रचार करायला मला आनंदच होईल. शरद पवार हे माझ्यासाठी साहेब आहेत, त्यांचा मी अत्यंत आदर करतो. त्यांच्याविषयी काही बोलावं एवढा मी मोठा नक्कीच नाहीये, पण ते माझ्याबद्दल बोलले, खूप चांगलं वाटलं. जर का लोकसभा निवडणुकीत साहेबांनी सांगितलं तर नक्कीच प्रचार करीन, जसं साहेब म्हणतील तसं.
सध्या काका पुतण्यांचं राजकारण आणि वाद आपल्या सर्वांच्या समोर आहेत. काका शरद पवारांच्या विरोधात भूमिका घेतली अजित पवारांनी. आपल्याला एकटं पाडलं जातंय असं म्हणत साथ द्या असं बारामतीकरांना त्यांनी भावनिक आवाहन केलं. त्यावर देखील आता युगेंद्र पवार बोललेले आहेत. त्यांच्या मते आमचं एक कुटुंब आहे, जरी काही मतभेद असले तरी कुटुंब हे कुटुंबच असतं, त्याला वेगळं ठेवलं पाहिजे. त्यामुळे अजित पवारांना एकटं पाडलं जातंय असं वाटत नाही. याच कुटुंबातला मी देखील एक छोटा सदस्य आहे. आपल्यालाही राजकारणात यायचंय, पण राजकारणाचा आलेख हा खालून वर असायला हवा. मी देखील तळागाळापासून काम करत आहे असं ते म्हणाले. युगेंद्र पवारांच्या एकूणच वक्तव्यांवरून जरी ते शरद पवार गटाकडे झुकणारे वाटत असले तरी काका ajit pawar यांच्याविषयी देखील त्यांचं मत फार काही टोकाचं नाहीये. त्यांच्या आत्ताच्या वक्तव्यांवरून ते स्पष्ट देखील होतंय. शिवाय तुम्ही जर त्यांच्या एक्स अकाउंटवर गेलात तर त्यांनी ajit pawar यांच्याबरोबरचा एक फोटो ट्विट केलेला आहे. हा फोटो बावीस जुलै दोन हजार बावीस ला त्यांनी ट्विट केला होता आणि त्यांच्या अकाउंटवर तो पिंड आहे, म्हणजेच सगळ्यात वरती आहे. म्हणजेच राजकारणापेक्षा कुटुंबालाच त्यांचं सध्या तरी प्राधान्य दिसतंय. एकूणच बारामतीचा निवडणुकीचा यंदाचा आखाडा नेहमीच्या निवडणुकांपेक्षा जास्त रंगणार हे मात्र नक्की. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.